मित्रांनो, तर मी कावेरी. तर मित्रांनो, आपण तुमच्या कांदा पिकाची मर होते, कांदा पीक हे चांगल्या प्रकारे येत नाही किंवा तुमचं कांदा पीक हे खराब होतंय, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होत नाही, त्याचप्रमाणे तुमच्या कांदा उत्पादन हे कमी निघतंय. तर मित्रांनो, या सर्व समस्यांवर एकच उपाय आहे, व्ही ग्रोमर 50. तर मित्रांनो, यामध्ये dimethoate silicon plus micronutrient plus zinc ferrous plus potash हे मायक्रोन्युट्रिएंट असल्यामुळे तुमच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ ही चांगल्या प्रकारे होते. त्याचप्रमाणे तुमच्या पिकामध्ये 20 ते 25% उत्पादनात तुमच्या वाढ दिसून येणार आहे. त्याचप्रमाणे तुमचं तर मित्रांनो, तसेच वातावरणातील बदलामुळे तुमच्या पिकाच्या रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या प्रकारे वाढते. त्याचप्रमाणे पिकाच्या कांदा पाथींची संख्या ही जास्त प्रमाणात वाढून पिकाची वाढ, पिकाच्या उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ दिसून येणार आहे आणि पिकाची साईज पण ही चांगल्या प्रकारे होते. तर नक्कीच मित्रांनो, आता आपण भाऊसाहेब जोंधळे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे, कांदा पिकाच्या प्लॉटवर. तर आपण त्यांनाच विचारून घेऊ तुम्हाला काय रिझल्ट आलाय. तर तुम्ही व्ही ग्रोमर 50 हे खत वापरलंय, तर मग तुम्हाला काय रिझल्ट दिसून आलाय पिकामध्ये?
पिकामध्ये चांगला आला.
पाथींची संख्या चांगल्या प्रकारे
पातीची संख्या वाढली, दांड झाले, व्यवस्थित.
आणि पीक हे हिरवगार राहिलंय तुमचं.
हिरवागार.
नक्कीच तुम्ही श्री वसुंधरा कंपनीचे व्ही ग्रोमर 50 हे खत वापरा आणि पाहिजे असल्यास आपल्या फार्मर किंग ॲग्री सर्व्हिसेसला भेट देऊ शकता किंवा दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. धन्यवाद.